नमस्कार. शिरूर लोकसभा मतदारसंघाची प्रत्यक्ष मतमोजणी रांजणगाव येथील राज्य महामंडळाच्या वखारीतील गोदामामध्ये मंगळवार दिनांक 4 रोजी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. तर त्या दृष्टीने प्रशासनाची लगबग सुरू आहे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात विजय कोणाचा होणार याबाबत मोठी उत्सुकता आहे. विशेष करून मतमोजणीला काही तास उरले असताना कार्यकर्त्यांमध्ये सोशल मीडियातून मोठे घमासान चालू असल्याचे दिसून येते. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा मोठा मतदारसंघ आहे. विशेष करून पुणे जिल्ह्यात पुणे शहर, बारामती लोकसभा आणि शिरूर लोकसभा या तिन्ही लोकसभा मतदारसंघात शिरूर लोकसभा मतदारसंघ मतदारसंख्येने मोठा आहे आणि तालुक्यांनी सुद्धा मोठ्या विस्ताराने तालुके आहेत. विशेष करून खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, भोसरी, हडपसर आदी मतदारसंघ शिरूर लोकसभा मतदारसंघात येतात. साधारण 150 ते 175 चौरस किलोमीटरचा मतदारसंघ असल्याने प्रत्येकाचे मत आणि प्रत्येकाचा अंदाज येणं अवघड आहे. त्या एकूण 32 उमेदवार शिरूर लोकसभा मतदारसंघात आपले मत आजमावित असताना या मतदारसंघाचा गेल्या 3 पंचवार्षिकचा आढावा घेतला तर विशेष करून 2 वेळा शिवसेनेच्या वतीने माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील हे विजयी झाले. गेल्या पंचवार्षिकमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाच्या चिन्हावर 59,000 मतांनी विजयी झाले. त्यामुळे आता नेमकं काय होणार याबाबत सर्वांची उत्कंठा शिगेला पोहोचली असं म्हटलं तरी वावगं ठरणार. गेल्या 1.5-2 महिन्यापूर्वी आचारसंहिता शिरूर लोकसभा मतदारसंघाची लागली आणि त्याच काळात शिवाजी आढळराव पाटील यांचे पक्षांतर झाले. त्यांनी शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून ही जागा शिरूर लोकसभेची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अर्थात अजित पवार गटाकडे आल्याने त्यांनी प्रवेश केला. त्यांचा प्रवेश हा मात्र काही प्रमाणात काही ठिकाणी रुचला नसल्याची चर्चा आहे. विशेष करून गेल्या 5 वर्षात पायाला भिंगरी बांधून शिवाजी आढळराव पाटील यांनी मतदारसंघात संपर्क ठेवला अशी सर्वत्र चर्चा असताना ते वास्तव आहे. परंतु त्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर काही जे पक्षांतर केले किंवा अजित पवार यांनी शरद पवार यांना काही प्रमाणात त्रास दिल्याची भावना मतदारसंघात निर्माण झाल्याने डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विजयाबद्दल मोठी चर्चा सुरू झाली. परंतु डॉक्टर अमोल कोल्हे यांनी गेल्या 5 वर्षात मतदारसंघात कुठलाही संपर्क ठेवला नाही, वस्तुस्थिती मान्य करायला हरकत नाही. त्यांनी दिल्लीमध्ये लोकसभेत कांद्यासंदर्भात आंदोलन केले आणि त्यांची वक्तृत्व शैली ही त्यांची फार मोठी जमेची बाजू आहे. परंतु 5 वर्षात त्यांनी मतदारसंघात संपर्क ठेवला नाही, विकास निधी फारसा दिला नाही किंवा कोणाच्या सुखदुःखाला आले नाही. त्या तुलनेत आढळराव पाटील यांनी गेल्या 5 वर्षात मतदारसंघात संपर्क ठेवून मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडून निधी आणला. त्यामुळे शिवाजी आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांची जरी सरळ लढत होत असली तरी शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे शिरूर लोकसभा मतदारसंघात. विशेष करून उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे दोन्ही नेत्यांचे पक्ष फोडले भाजपने असा थेट आरोप केला जातो. त्यामुळे काही प्रमाणात भाजपवर सुद्धा काही नाराजी आहे. शेतकरी वर्ग मात्र शिरूर लोकसभा मतदारसंघात कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात असल्याने आणि काही बाजारभाव शेती पिकाला बाजारभाव नसल्याने त्यांचा रोषसुद्धा थेट भाजपवर असल्याने त्याचा फायदा डॉक्टर अमोल कोल्हे यांना होत असल्याचे दिसून येते. मतमोजणी प्रत्यक्ष मंगळवार दिनांक 4 रोजी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. साधारण 1-2 वाजेपर्यंत निकाल जाहीर होतील. कोण निवडून येणार किंवा काय होणार याबाबत सर्वांनाच उत्कंठा आहे. परंतु सद्यस्थितीत प्रत्येक गावात गेलो किंवा प्रत्येक गावात चर्चा ऐकायला मिळते का डॉक्टर अमोल कोल्हे यांचे पारडे जड आहे. जड असले तरी प्रत्यक्ष ही चर्चा आहे. मतपेटीतून नेमकं कोणाला कोणी मतदान केले हे समजू शकत नाही. त्यासाठी आपल्याला आता उद्या मंगळवार दिनांक 4 रोजी प्रत्यक्ष काय निवडणुकीत चित्र होणार आहे किंवा कोण विजयी होणार आहे हे पाहायला मोठं मनोरंजक असणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात 6 तालुक्यामध्ये जवळपास 5 तालुके राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार लोकप्रतिनिधी विद्यमान आहे. भोसरी मतदारसंघात भाजप प्रणित किंवा भाजप पक्षाचे महेश लांडगे आहेत. मग शिरूर लोकसभा मतदारसंघात एवढी मोठी ताकद असताना चर्चा मात्र अमोल कोल्हेंचीच होते. हे मात्र काय होतं हे काय कोणी सांगू शकत नाही. शिरूर लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे, उद्धव ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. केवळ त्यांच्या दोघांनाही त्या दोघांनाही भाजप पक्षाने फोडाफोडीचे राजकारण करून त्यांचे पक्ष हिसकावून घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठ्या प्रमाणात निवडणूक आयोगाने रसद पुरवल्याची चर्चा आहे. त्यामुळे अधिकृत पक्ष त्यांचे जरी असले तरी ही मनाला भावना पटणारी नसल्यामुळे महाराष्ट्रात काही प्रमाणात शरद पवार आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांची लाट आल्याची चर्चा चौकात चौकात रंगत आहे. विशेष करून आंबेगाव विधानसभा मतदारसंघात सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांची उणीव जास्त प्रमाणात जाणवते. गत लोकसभा निवडणुकीत सुमारे 25,000 मताचं मताधिक्य खासदार अमोल कोल्हे यांना देण्यासाठी दिलीप वळसे पाटील यांची महत्त्वाची भूमिका ठरली आणि तोच विजयाचा टर्निंग पॉईंट ठरला. परंतु यावेळेस मात्र सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांची उणीव जाणवत असल्याने विशेष करून या मतदारसंघात किंवा या विधानसभा मतदारसंघात कोणाला लीड मिळेल हे सांगू शकत नाही. डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी लोकसभा निवडणूक जाहीर होण्याच्याच अगोदर 2-2.5 महिने किंवा 3 महिने मोठ्या प्रमाणात त्यांनी जनसंपर्क ठेवून प्रत्येक गावात पोहोचण्याचा प्रयत्न केला. विशेष करून तळागाळात जाण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्या विजयाची चर्चा जास्त आहे आणि त्या तुलनेत माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी मात्र 5 वर्ष विकास निधी जनसंपर्क ठेवून मोठ्या प्रमाणात संपर्क विकास निधी देऊनही मतदारांच्या मनात नेमकं काय आहे हे समजू शकत नाही. त्यासाठी आता आपल्याला उत्कंठा मंगळवार दिनांक 4 रोजी सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू होणार आहे. दुपारी अंदाजे 1-2 वाजेपर्यंत निकाल चालू जाहीर होतील. दोन्ही उमेदवार नेमकं याच्यात कोण सरस ठरणार आहे, कोण याच्यात नापास होणार आहे हे मात्र सांगू शकत नाही. मतदारांचा ठाव घेणं हे अवघड आहे, परंतु गेल्या काही दिवसात मतदान झाल्यानंतर जी चर्चा सुरू झाली ती मात्र सर्वांना आश्चर्यचकित करणारी ठरत आहे. शेवटी ही चर्चा किंवा जे हे मी माझं मत व्यक्त करतोय, हे जी चर्चा तालुक्यात शिरूर लोकसभा मतदारसंघात चालू आहे त्याला धरून आहे, हे माझे वैयक्तिक मत नाही. त्यामुळे कोणीही संभ्रम करू नये. शेवटी जो विजयी होईल या लोकशाहीमध्ये त्याला अधिकृत खासदार म्हणून मान्यता मिळणार आहे. त्यामुळे आपण आता ह्या संदर्भात उद्याची वाट पाहूया. सर्वांना विजयी होणाऱ्या उमेदवाराला Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या वतीने शुभेच्छा.